भावनाताई गवळी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भावनाताई गवळी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अ, आपल्यासोबत भावनाताई गवळी एका ज्या विदर्भाच्या वाघीण म्हणून संबोधल्या गेलेल्या आहेत आणि पाच वेळा अपराजित खासदार आहेत आणि विधानसभा सध्या आमदार आहेत. तर आज जो या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल? किती कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या सा- सोबत जोडलेले आहेत या विधानसभा मतदारसंघामध्ये?
खरं म्हणजे हा विधानसभा मतदारसंघ जो आहे तो आता शिवसेनामय झालेला या ठिकाणी मी बघते आहे.
उजेडात घालतील.
मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसेनेमध्ये अं, बऱ्याचशा पक्षामधून प्रवेश होत आहेत आणि आज ज्या सर्कलमध्ये आज तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेत आहे, ढोरखेडा या गावामध्ये, हा ही तिवळी सर्कल आहे जिल्हा परिषदचा आणि या सर्कलमध्ये सुद्धा येत्या काळामध्ये जनतेचा जो काही कौल दिसतोय मला, तो परिवर्तनाचा या ठिकाणी कौल दिसतो आहे. आणि अं, निश्चितच अं, मी आपल्याला सांगू इच्छिते की या ठिकाणी मोठं परिवर्तन जनता करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. त्याचं कारण हेच आहे की जी चूक सगळे बोलून दाखवतात की आमची थोडी चूक झाली, मी चूक ती समजतच नाही, पण सगळेजण बोलतात की ताई आमची चूक झाली, आम्ही थोडंसं अं, विधानसभेला जर व्यवस्थित केलं असतं तर. आणि हेही बोलून दाखवतात की अं, थोडा उशीर झाला तिकीट घोषित करायला, असंही मंडळी बोलून दाखवतात. परंतु तो विषय जरी अं, संपलेला असेल तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या ह्या निवडणुका ज्या आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, जशा नगरपालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत आणि आम्ही त्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या यशासाठी काम करतो आहोत. तेच काम या ठिकाणी आमचं संपूर्ण कार्यकर्त्यांसाठी आम्ही करणार आहोत.
जसं की ते आपण अ, बरेच वर्ष यवतमाळमध्ये होत्या, आता तुम्ही वाशिममध्ये आलेले आहात. अ, रिसोड मारेगाव विधानसभा मतदारसंघ तुम्ही सांभाळताय, तर तुमच्याकडून अ, खूप साऱ्या अपेक्षा आणि अ, जे कामं आधी झालेले नाहीयेत, ते प्रदीप मोरे यांनी सांगितलेलं आहे की फक्त काही अ, ठराविक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न होतोय आणि आपण काही मांगुळ जिल्ह्यात जे आमदारांचं गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा रोडची कामं केली, स्थानिक लेवलवर त्यांनी कामं केले नाहीत. तर आपल्याकडून ज्या अपेक्षा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील का आपल्याकडून? की ज्या आधी आमदारांनी केले तशा आशेवर पाणी फिरलं जाणार नाही याची हमी आहे का आपल्याला?
शंभर टक्के खात्री आहे, गॅरंटी आहे, गॅरंटी. आणि म्हणून मी या निमित्ताने सांगू इच्छिते की अं, जरी मी यवतमाळमध्ये यवतमाळची खासदार म्हणून कार्यरत होते, परंतु या भागामध्ये थोडाफार माझा जे काही कामाच्या रूपाने मी डायरेक्ट इनडायरेक्ट मी कामं करत होते त्या रूपाने माझा टच होता. परंतु जवळजवळ पंधरा ते वीस वर्षाचा माझा या मतदारसंघ हा अकोला मतदारसंघामध्ये गेलेला असल्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्या काही कार्यक्रमाला मी येऊ पण शकले नाही, कारण अं, संपूर्ण मतदारसंघ हा यवतमाळपर्यंत असल्यामुळे.
कार्यक्रम करणं शक्य झालं नाही, पण काही कामं जरूर मी केली. पण आता तुम्ही जो उल्लेख केला या ठिकाणी की आता या मतदारसंघातले गड्डे बुजवण्याचं आणि रस्ते करण्याचं काम माझ्याकडे आलेलं आहे. मैलकुली का तुम्ही समजा ना, ते होण्याची माझी तयारी आपल्या सगळ्यांसाठी आहे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे की कुठला मांगुळ झनकचा रस्ता झालेला नाही तर तोही रस्ता मी करणार आहे. त्याच्यामुळे आमदार साहेबांनी निश्चिंत राहावं, त्यांची जबाबदारी सगळी मी संपूर्णपणे घ्यायला या ठिकाणी तयारी आहे माझी. आणि चांगले कामं या ठिकाणी होतील. आणि तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, एखाद्या कामामध्ये जेव्हा मी हात घालते तर तिथे मग वापस मी येत नाही आणि विकासाच्या कामामध्येच मी हात घालते. मी असं विनाकारण फालतूच कुठे पण कोणाच्या आडव्यात काही जाण्याचा माझा प्रयत्न नसतो. आणि जेव्हा केव्हा मी एखाद्या वेळेला माझं प्रशासनासोबत भांडण होते ते फक्त आणि फक्त जनतेच्या हितासाठी होतं. आणि म्हणून या ठिकाणी असणारे जे काही कामं आहेत, आता मला सांगत होती काही आमची युवक कंपनी की ताई इकडे एम एस सी बीचा पण त्रास आहे आम्हाला, इकडे लाईन पण लाईनमन पण नाही, एक एक वाजता लाईट येते. तर मला असं वाटतंय आता त्याच्यावरती मला थोडं जास्त लक्ष द्यावं लागेल आणि निश्चित आपण त्यातूनही मार्ग काढून सुरळीत कशी लाईट आपल्याला घेता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. आणि या मतदारसंघाच्या विकासाची जबाबदारीच नव्हे तर या जिल्ह्याच्याही विकासाची जबाबदारी ही माझ्यावरती आहे असं मी समजते आणि मी निश्चित त्या पद्धतीने काम करणार आहे.
ताई, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यामध्ये भाजप आणि शिंदे गट आपली युती झालेली आहे, बऱ्याच वर्षानंतर आपण एकत्र आहेत. तर या विधानसभामध्ये मालेगाव आणि रिसोड जे आहे त्यामध्ये तुम्ही जागा वाटून घेतलेत का एकत्र लढणार आहेत सर्व ठिकाणी?
आम्ही जागा वाटून घेतलेल्या आहेत, एकत्र युती आहे, परंतु काही जागावरती ते लढतील, काही जागावरती आम्ही लढू आणि अशा पद्धतीचे काही ठिकाणी आमची युती झालेली आहे. आणि माझं तर हे स्पष्ट म्हणणं आहे की चांगलं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. माझा हाच प्रयत्न राहील, कारण शिवसेना आणि भाजप ही आत्ताची युती नाही, ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांच्यापासूनची युती आहे. आणि म्हणून युती धर्म आम्ही सगळ्यांनी पाळला पाहिजे. केवळ माझी जबाबदारी नाही की युती धर्म पाळायचा, माझ्या मित्रपक्षांनी भाजपाने सुद्धा तो युती धर्म पाळला पाहिजे. आणि युती धर्म आम्ही पाळला तर आम्ही सत्तेमध्ये सुद्धा एकत्र राहून या ठिकाणी यश संपादन करू. जसं नगरपालिकामध्ये त्यांच्या वरते नगराध्यक्षाचा पदाचा उमेदवार असेल तर खाली आम्हाला त्यांनी जास्तीच्या सीटा द्यायला पाहिजे किंवा आम्हाला मान सन्मान त्या पद्धतीने दिला पाहिजे. वरते आमचा असेल तर खाली आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीचा मान सन्मान देऊ. तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षित आहे. कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यासाठी निश्चितच नेत्यांनी लढलं पाहिजेत आणि त्या ठिकाणी युतीमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांचाच सन्मान राखून आम्ही त्या ठिकाणी काही सीटा ह्या खालच्या भक्कमपणाने लढतो आहोत.
ताई, शेवटचा प्रश्न आहे माझा आपल्याला, की जी युती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपुरती आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये आपण असंच मैत्रीपूर्ण लढताय की मग युती युतीमध्येच लढताय?
ही आमची युती कायमचीच राहावी ही माझी मनशा आहे. आता माझ्या एकटीच्या मनशेनं तर काही होणार नाही. मी चार पावलं मी पहिले वर मी जेव्हा वाशिममध्ये सभा घेतल्यात नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तेव्हाही मी सांगितलं होतं की माझा वाशिमचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा होता. त्यावेळेला भाजप शिवसेना वेगळी लढली आणि त्यावेळेला शिवसेनेने त्या ठिकाणी निवडणूक जिंकली होती आणि म्हणून माझा क्लेम त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा होता. तरीही आम्ही त्या ठिकाणी थोडंसं मागे पुढे सरकारला चार पावलं आम्ही मागे सरकू असे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमचा प्रस्ताव भाजपाला दिलेला आहे. ते आमच्यासाठी थोडेफार सरकले तर आनंद आहे, अन्यथा नाहीतर आम्हाला कार्यकर्त्यासाठी त्या ठिकाणी उभं राहावं लागेल. कारण ही निवडणूक भावना गवळीची नाही आहे, ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, हे महत्वाचं आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांसाठी आम्हाला लढावं लागेल.
जाता आता आपण कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
कार्यकर्त्यांना ह्याच संदेश देईल की बाळासाहेबांनी जे मंत्र दिलं, ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण, एवढ्या कामावरती या धर्तीवरती आपण सगळ्यांनी काम करावं म्हणजे शिवसेना अजून मजबूत होईल. कसं आहे, मी आता उदाहरण सांगत होते की सेनापती एकटाच लढून चालणार नाही, तर सैन्य आणि सेनापती हे दोन्ही लढले पाहिजे आणि दोघेही लढतील तेव्हा पक्ष वाढेल आणि पक्ष वाढला तर कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात आपण न्याय देऊ शकू आणि तो न्याय मला पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि येत्या ह्या ज्या काही निवडणुका आहेत नगरपालिकेच्या त्यामध्ये निश्चित मी कार्यकर्त्यांना देणार. धन्यवाद.
या होत्या आपल्यासोबत अपराजित खासदार अ, ज्या आपल्या भावनाताई गवळी आहेत. तर यांनी कार्यकर्त्यांना जे मंत्र दिलेला आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या गोष्टीच्या माध्यमातून त्यांनी करायचंय आणि मित्रपक्षांनी सुद्धा ती जबाबदारी पाळणं गरजेचं आहे. स्टार महाराष्ट्र न्यूज व्हिडिओग्राफर राम इंगोलेसह मी पंढरीनाथ पाटील, वाशिम.